नमस्कार मंडळी, मी सोनाली Classic Kalakariमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर पौष महिन्यात मकरसंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू समारंभ केले जातात. त्यातलाच एक दिवस आम्ही निवडून आमच्या मुंबईमधल्या बिल्डिंगमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला आहे. तर त्याचे काही व्हिडिओज आणि फोटोज मी काढले आहेत, तर ते आपण पाहूया. चला तर मंडळी, हे बघा, अशा प्रकारे आम्ही सगळी व्यवस्था केलेली आहे. हा सगळा सेटअप करायला सगळ्या महिलांनी सुद्धा कष्ट घेतलेत आणि आमच्या सोसायटीच्या पुरुष पदाधिकाऱ्यांनी सुद्धा हातभार लावलेला आहे. हळदी कुंकू समारंभाची सुरुवात आमच्या इथे श्री गणपती बाप्पांच्या पूजनाने होते. छान गणरायाच्या प्रतिमेची इथे मांडणी केलेली आहे. पुढे हळदी कुंकू समारंभात देण्यासाठी फुले, तिळगुळाचे लाडू, वाणाच्या वस्तू याची छान मांडणी केलेली आहे. बऱ्याच ठिकाणच्या महिला मंडळींना आम्ही आमच्या हळदी कुंकवासाठी आमंत्रित केलंय. आता हळूहळू सगळ्या येऊ लागतीलच, आम्ही वाट बघतोय. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही श्री गणपती बाप्पांच्या पूजनाने केली जाते. त्यामुळे श्री गणरायाचा मान पहिला या शास्त्राला अनुसरून आमच्या महिला मंडळींनी सर्वप्रथम श्री गणपती बाप्पांच्या प्रतिमेचे पूजन, औक्षण आणि तत्सम दिवाबत्ती करून त्यांचे आशीर्वाद घेतले आणि मगच आमचा हळदी कुंकू समारंभ सुरू झाला.
हॅलो हॅलो, 31 विद्यासागर सोसायटीमध्ये आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तरी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. ज्या बी महिला घरी असतील त्यांनी ताबडतोब टेरेसवर येण्याची कृपा करावी. कार्यक्रमाची सुरुवात झाली, महिलांनी गणपतीची पूजा करायला सुरुवात केलेली आहे, तरी सर्वांनी ताबडतोब येण्याची कृपा करावी.
एरवी आपापल्या कामात असणाऱ्या महिला अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र होतात, गप्पा मारतात, हितगुज करतात, एकमेकांबद्दल आदरपूर्वक बांधिलकी जपतात. त्यामुळे अशा समारंभाची आवश्यकता आहे हे मनोमन पटते.
रे नो र ना र ना ना रे नो रे नो dim dum da na da dim da na da dim dum da na da dim da na dim dum da na dim dum da na da dim da na na o da ni da da ni da na ni da na na o da ni da da ni da na ni da na na da na da di ya na da dim dum da na da dim da na dim dum da na da dim da na dim dum da na da na dim da na da dim da na na da na dim da na da dim da na da na da di ya na di ya na da na na da na dim da na da dim da na na da na da di ya na di ya na da na na da dim da na na da na da di ya na da na da na da na dim dum da na da dim da na na dim dum da na dim dum da na da dim da na dim dum. Sa re ga ma ma ga re ga ma pa da ni sa ni da ni da ni da sa ni da ni sa re ga re sa ni re sa ni da ni sa ni da ma ma ga re da ni re sa dim dum da na da dim dum da na dim dum da na dim dum da na.
हॅलो. संकुल क्रमांक 33 विद्यासागर SRS सहकारी गृहनिर्माण संस्था के माध्यम से आज यहाँ पे हल्दी कुमकुम का कार्यक्रम का आयोजन किया है. सभी महिलाओं को विनती है, D, F, G, H और जे इनके जो महिला है यहाँ पे पहला उनका मान सम्मान किया जाएगा. उसके बाद में लास्ट में अपने ई विंग की सभी महिलाएं हल्दी कुमकुम अपना मान सम्मान बांट के ले लेंगे.
तर मंडळी, आता आमंत्रित केलेल्या महिला मंडळी येऊ लागल्या आहेत. खास महिलांचाच कार्यक्रम असल्यामुळे आमचा सर्वांचा एक वेगळा छान उत्साह असतो. त्यानिमित्ताने गप्पा टप्पा धमालसुद्धा अधूनमधून चालू असते. नवीन सुना वगैरे असतील तर त्यांचीही सर्वांशी चांगली ओळख या अशा कार्यक्रमांच्या निमित्ताने होत असते.
महिला मंडळी जशा येऊ लागल्या आणि पुरेशा प्रमाणात जमा झाल्या तसा मग आम्ही कार्यक्रम सुरू केला. काही नवीन चेहरे तर काही जुनेच चेहरे अशी त्यातून आमची ओळख परेड होतच असते आणि त्यामुळे आमचा उत्साह देखील वाढत असतो. बघा बघा, आमच्या सोसायटीकडून हळदी कुंकवाच्या वाणासाठी किती उत्तम व्यवस्था केलेली आहे. तर आता मस्त उखाणे घ्यायचा म्हणजेच नावं घ्यायचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. हा घे ना, घे घे.
गोकुळासारखे सासर, गोकुळासारखं माझे सासर, सासू सासरे कसे हौशी, वैभवरावांचं नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी.
वा वा.
चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात, अंकुशरावांचे नाव घेऊन करते हळदी कुंकवाला सुरुवात.
हा हा.
शंकराच्या पिंडीला बेल करते वाकून, राजारामरावांचे नाव घेते सर्व वाण वाकून.
Thank you.
बावळीच्या देवळाला सोन्याचा कळस, लक्ष्मणरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
वा.
जन्म दिला मात्याने, पालन केले पिताने, सिद्धार्थरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
होता पैका नथुरावांचं नाव घेतो सर्वांनी ऐका.
जोरात घ्या.
हिमालयाच्या पायथ्याशी पडल्या बर्फाच्या राशी, कृष्ण सपकाळांचं नाव घेते हळदी कुंकवा दिवशी.
हा हा.
दशरथ राजाने केला पुत्रासाठी नवस, दशरथ राजाने केला पुत्रासाठी नवस, वैभवरावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस.
गणपतीला आवडतो दुर्वा, कृष्णाला आवडते तुळस, नामदेवरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
मन मन माते ओझरल्या भीती, चितरले खा मातल्याबाईच्या पोटी जलमले राम, राम गेले 15 रुपये आणले 15 रुपयाची ठुशी सासूबाई पशी, सासूचं डोरलं बाबा दिवशी. आणि आप्पासाहेब बोरग्यांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हा हा, भारीच.
हिरवीगार झाड नदीच्या काठी, हिरवीगार झाड नदीच्या काठी, दुबेंचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
ओहो.
चंद्रमाला अंग्रेजीमध्ये म्हणतात मून. शिवनाथचं नाव घेते गुप्ताची सून.
तर मंडळी, उखाण्यांचा कार्यक्रम झालेला आहे. हळदी कुंकवाचे शास्त्र असे असते की वाण देताना नेहमी पदराच्या टोकाचा स्पर्श किंवा आधार देऊनच ते समोरच्या स्त्रीला द्यायचे असते. यात महत्त्वाची भावना ही असते की समोरच्या स्त्रीमधील आदिशक्तीला तन्मनापासून शरण जाणे आणि आपल्या पदराचा स्पर्श किंवा आधार देणे म्हणजे भौतिक गोष्टींचा त्याग करून समर्पण भावना दाखवायची असते.
मैं जोखन चौहान, आप लोगों का अध्यक्ष बिल्डिंग के विंग का। हमको आप लोगों को बताते हुए बहुत खुशी हो रही है कि हम लोग एक बात पे आप लोग तैयार हो गए कि हल्दी कुमकुम मनाना है तो मनाना चाहिए, और सब आप लोग मिलके साथ में आए, हमको बहुत खुशी हुई। अभी इस साल हम लोग ये जो प्रोग्राम कर रहे हैं हम आपके लिए किए ताकि हमारे घर की महिलाएं आपस में मिलकर रहें और अच्छा व्यवहार करें, ताकि समाज को कुछ हम दिखा सकें। तो इस साल हम लोग अपनी तरफ से आपका सहयोग किया। अगले साल से इस त्यौहार को आप लोग को कंटिन्यू रखना है, इसको रोकना नहीं है। आप लोग आपस में मीटिंग कीजिए, जिसको कार्यकारिणी में शामिल होना आपस में तय कीजिए किसको बनाना है किसको नहीं बनाना है।
SRS सहकारी गृह निर्माण संस्था के कम से कम 2009 से लेके 2014-15 तक हमने अच्छा तरह से हल्दी कुमकुम का हर एक प्रोग्राम यहाँ पे अपन सार्वजनिक तौर के ऊपर मनाया था। कुछ तांत्रिक अड़चन आई थी, वो उसके बारे में यहाँ पे वो कार्यक्रम स्थगित हो गया था और वही कार्यक्रम पुनर्रूपित अपन यहाँ पे शुरू कर रहे हैं। अभी सोसाइटी ने दो पैर आगे आके ये प्रोग्राम चालू करने का निर्णय लिया और आप लोग ने उसको सहयोग दिया।
तर अशा प्रकारे आमच्या सोसायटीचा हळदी कुंकू कार्यक्रम 2024 उत्तम रीतीने पार पडला. त्याला सर्व महिलांचं चांगलं सहकार्य लाभलं म्हणून हळदी कुंकू वाणाच्या रूपात त्यांना सोसायटीकडून भेटवस्तू दिली गेली. तसेच आमच्या सोसायटीच्या मंडळाकडूनही वेळोवेळी लागेल ती मदत आम्हाला मिळाल्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी होऊ शकला. त्यासाठी सर्वांचे मनःपूर्वक आभार. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत राहा Classic Kalakari, मनोरंजनाची मुक्त उधळण. धन्यवाद.